नमस्कार, tasty Bite recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बहुगुणी आवळ्याच्या मोरावळ्याची रेसिपी पाहणार आहे. या पद्धतीने केलेला मोरावळा अगदी 1-2 वर्ष टिकतो. आवळ्याचा मोरावळा संपेपर्यंत खराब होत नाही. आणि आज मी इथं आवळ्याच्या फोडींचा मोरावळा केलेला आहे. फोडी केल्यामुळे फोडींमध्ये अगदी व्यवस्थित पाक मुरला जातो. बऱ्याच वेळेला काय होतं, आपण मोरावळा करताना पाक आहे तो घट्ट होतो किंवा पाक व्यवस्थित फोडींमध्ये मुरला जात नाही किंवा केलेला मोरावळा लवकर खराब होतो. तुम्ही या पद्धतीने एकदा मोरावळा करून पहा, अगदी 1-2 वर्ष तुमचा मोरावळा टिकेल, खराबही होणार नाही आणि टेस्टही खूप छान लागेल. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. मोरावळा बनवण्यासाठी इथं मी 2 किलो अगदी फ्रेश आवळे घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त असे आवळे आहेत. आता हे 2 किलो आवळे जे आहेत तिथं मी एका मोठ्या पातेल्यामध्ये पाणी घेतलं आणि त्यामध्ये सगळे आवळे घालून घेतले. हाताने व्यवस्थित चोळून आवळे आपल्याला धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे आवळेला लागलेली धूळ, माती, कचरा या पाण्यामध्ये निघतो. चोळून घेतल्यानंतर हे आवळे मी पुन्हा 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. इथं मी एका भांड्यावरती चाळणी ठेवली आणि धुतलेले सगळे आवळे या चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत. बघा, तुम्ही पाहू शकता या पद्धतीने. आणि जर एखादा यामध्ये आवळा खराब असेल तर तो काढून घ्यायचा, कारण या खराब आवळ्यामुळे बाकीचा आपला मोरावळा आहे तो खराब होण्याची शक्यता असते. आणि इथं मी 10 ते 15 मिनिट या भांड्यावरती चाळणीतलं पाणी निथळण्यासाठी ठेवणार आहे. 15 मिनिट झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता चाळणीतलं पाणी भांड्यामध्ये निथळलेलं आहे. आता या पातेल्यामध्ये मी 2 लिटर पाणी घेतलेलं आहे, त्यावरती मी ही आवळ्याची चाळणी ठेवली आणि चाळणीवर व्यवस्थित बसेल असं झाकण ठेवून घेतलं. आता हे पातेलं मी गॅसवरती ठेवून घेणार आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवून आपण 20 ते 25 मिनिट हे आवळे वाफवून घेणार आहे. असं वाफवल्यामुळे आवळ्याच्या फोडी आहे ते अगदी पटकन व्यवस्थित निघल्या जातात. 25 मिनिट झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता मी पातेल्यावर तर झाकण काढलं, मस्त असे हे आवळे आहेत ते वाफरलेले आहेत. आता ही चाळणी आपण गॅसवरने काढून थंड होण्यासाठी ठेवूया. आवळे थंड झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता आवळ्याला वरून थोडंसं प्रेस केलं की लगेच ह्या बियेपासून फोडी आहेत त्या वेगळ्या होत आहेत आणि अगदी सहज निघल्या जात आहेत. या पद्धतीने आपण सगळ्या आवळ्यांच्या फोडी काढून घेऊया. आता यामध्ये जर एखादा आवळा खराब असेल किंवा या पद्धतीने तर आपल्याला काढता येतो. यासाठी आपण इथं मी आवळ्याच्या आहेत ते फोडी करून घेतलेले आहेत. अगदी सहज आवळे मस्त वाफवल्यामुळे फोडी याच्या निघत आहेत. याच पद्धतीने इथं मी सगळ्या आवळ्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत आणि या आवळ्यामध्ये ज्या बिया आणि खराब आवळा किंवा थोड्याफार किडलेल्या फोडी ज्या आहेत ते मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत.
आता ह्या सगळ्या आवळ्यांच्या फोडी करून झाल्यानंतर आवळ्याचा मोरावळा बनवण्यासाठी इथं मी जाड बुडाचं पातेलं घेतलं आणि त्यामध्ये सगळ्या आवळ्याच्या फोडी घातल्या. तर 2 किलो आवळे घेतले होते, यासाठी इथं मी 1.5 किलो साखर वापरलेली आहे. आता साखर घातल्यानंतर साखर आवळ्यांच्या फोडींमध्ये अशी व्यवस्थित हलवून मिक्स करून घ्यायची आहे. मी इथं साखरेचा पाक न करता आवळ्याच्या फोडींमध्ये साखर मिक्स करून ती असं झाकून मी ठेवणार आहे आणि पाक न करता आपण हा मोरावळा बनवणार आहे. साधारण फोडींना पाणी सुटेपर्यंत इथं मी झाकून ठेवलं होतं. आता तुम्ही पाहू शकता मस्त असं पाणी ह्या फोडींना सुटलेलं आहे. यामध्ये पाणी न घालता साखरेचंच पाणी या आवळ्याला सुटलेलं आहे. थोडीशी साखर खाली शिल्लक आहे, पण ती गॅसवरती ठेवल्यावर विरघळून जाईल. भरपूर पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे गॅसवरती खाली लागण्याचीही शक्यता नाही. गॅसवरती हे पातेलं ठेवून घेतलं. आता त्यामध्ये 1 चमचा स्वच्छ धुवून किसून घेतलेलं आल्याचा खीस मी घातलेला आहे आणि पातेल्यामध्ये मिक्स करून घेतला. गॅसची फ्लेम मिडियम ठेवून हे आपण उकळत ठेवलेलं आहे आणि अधूनमधून सतत हलवत घ्यायचं, म्हणजे खाली चिटकत नाही. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी tasty Bite recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. बघा, गॅसची फ्लेम मिडियम ठेवल्यामुळे पाक आहे तो व्यवस्थित फोडींमध्ये मुरला जातो आणि फोडीही कडक होत नाहीत. आणि तुम्ही पाहू शकता इथं 30 मिनिट झालेले आहेत. पाकाचा कलर थोडासा लालसर व्हायला सुरुवात झालेली आहे. आणखीन आपण 10 ते 15 मिनिट गॅसवरती हे असंच आटवत ठेवणार आहे. बघा, इथं 45 मिनिट झालेले आहेत. 45 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता पाकाचा कलर अगदी लालसर व्हायला सुरुवात झालेली आहे. आता गॅस या स्टेजला बंद करून आपण हे थंड होण्यासाठी ठेवणार आहे, कारण थंड झाल्यानंतर याचा कलर तुम्ही पाहू शकता अगदी डार्क होतो. आणि जर आपण जास्त आटवलं, पाक घट्ट केला या स्टेजला तर आणखीन घट्ट पाक होतो. यासाठी तेवढाच कलर आल्यावर गॅस बंद करून हे पातेलं आहे ते मी पूर्ण थंड करून घेतलेलं आहे. थंड झाल्यानंतर याचा कलर आहे तो बघा असा डार्क झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि जर तुम्ही गॅसवरून पातेलं थंड करून करण्यासाठी ठेवल्यानंतर पाक जर तुम्हाला थोडा आणखीन पातळ वाटला तर आणखीन 5 ते 10 मिनिट तुम्ही आटवत ठेवू शकता. मस्त असा आपला मोरावळा थंड झालेला आहे. मोरावळा थंड झाल्यानंतर अगदी स्वच्छ केलेला कोरड्या भरणीमध्ये हा मोरावळा भरून ठेवायचा, म्हणजे तो अगदी व्यवस्थित संपेपर्यंत खराब होत नाही आणि आहे तसा मोरावळा राहतो. अशा पद्धतीने तुम्ही एकदा मोरावळा नक्की करून पहा, अगदी परफेक्ट होतो आणि खराबही होत नाही. व्हिडिओला आवडला असेल तर सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. Thank you.